देव दिसे ठाई ठाई, भक्तिलीन भक्तापायी, सुखालाही आली याहो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. आषाढी एकादशीच्या निमित्तानं तमाम जनतेला c 24 तास परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी. पुण्यनगरीचे माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप आणि मित्रपरिवाराच्या वतीनं 5 जुलै रोजी संध्याकाळी 7 वाजल्यापासून प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठल मंदिर, विठ्ठलवाडी, सिंहगड रोड इथे विठ्ठलाची गाणी तसेच रामपर्व नव्या रचना नवा अंदाज हा गीत रामायणावरती आधारित संगीत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच 6 जुलै रोजी सकाळी 10 वाजल्यापासून दिवसभर AI तंत्रज्ञानावरती आधारित शारीरिक तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये हजारो विठ्ठल भक्तांनी सहभागी होऊन लाभ घेतला. सर्व तपासण्या आणि त्यांचे रिपोर्ट्स हे AI तंत्रज्ञानाचा वापर केला असल्यामुळे फक्त 10 मिनिटांमध्ये हे रिपोर्ट नागरिकांना मिळाले आहेत. या शिबिरामध्ये विविध प्रकारच्या शारीरिक तपासण्या मोफत करण्यात आल्यात. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशानं सदर उपक्रम राबवण्यात येत आहे, असे प्रसन्नदादा जगताप यांनी म्हटलंय. सोबत विठ्ठलाच्या दर्शनासाठी हजारो भाविकांच्या व्यवस्थेसाठी तत्पर असणारे महानगरपालिकेचे कर्मचारी, सुरक्षासाठी तैनात असलेले पोलीस कर्मचारी, माध्यम कर्मचारी, पत्रकार, शासकीय अधिकारी सोबतच सिंहगड रोड परिसरामधील प्रतिष्ठित राजकीय, सामाजिक, औद्योगिक, शैक्षणिक आदी विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे आणि नागरिक यांच्यासाठी मोफत फराळाचे वाटप देखील करण्यात आलंय. यामध्ये काकडी, खिचडी, बटाटा वेफर्स, केशरी मसाला दूध, गुडदानी आदी उपवासाच्या पदार्थांचा समावेश होता.
औरंगाबादप्रमाणे यावर्षीही आषाढी एकादश आलेली आहे. सिंहगड रोड परिसरातील 350 वर्ष पूर्वीचं असलेलं हे देवस्थान, या देवस्थानाच्या ठिकाणी गेल्या वर्षी अनेक कार्यक्रम केले. या वर्षी काल 5 तारखेला आरंभ पर्व असा विठ्ठलाचा व गीत रामायणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्याचबरोबर आज यात्रेच्या दिवशी या विठ्ठल मंदिर परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं आणि वेगळ्या पद्धतीचं आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. नागरिकांनी ते पाहिलंय, त्याचा अनेक नागरिकांनी लाभ घेतलाय. त्याचबरोबर माझ्या राहत्या घरामध्ये अनेक हजारो लोक चहा पाणी फराळाला येत असतात आणि त्याचा लाभ अनेक भागातील नागरिक, पुणे शहरातील असतील, ग्रामीण असतील, माझे नातेवाईक असतील, पै पाहुणे असतील, सर्व पत्रकार बंधू भगिनी असतील, पोलीस कर्मचारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेचे आरोग्य कर्मचारी असतील, पुणे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी असतील, या ठिकाणी येऊन या प्रसादाचा व मला भेटण्याचा व विठ्ठलांचं दर्शन घेण्याचा लाभ घेत असतात. धन्यवाद. जय हिंद, जय श्री विठ्ठल.
विठ्ठलांनी मागच्या वर्षीपासून बोलवायला सुरुवात केली. इतके वर्ष दादा बोलवत होते पण काही आलो नाही. पण मागच्या वर्षीपासून आल्यानंतर यावर ठरवलं काही करून जायचं, दादांशी भेटायचं. दादा अतिशय प्रेमळ माणूस आहे. आणि आता त्यांना मी पाहिलं खिचडी करत होते, दुधाचं मसा रगडत होते. हे अतिशय प्रेमळ माणसं आहेत, त्याच्यामुळे सगळे लोक येतात. आणि जो माणूस कामाचा असतो त्यावर लोकांचा विश्वासही असतो. त्यामुळे विठ्ठलाचा त्यांना नक्की आशीर्वाद आहेच, अजून मिळत राहील. आणि ते खरंच खूप चांगलं काम करतात आणि प्रेमळ माणूस आहे. पण मी त्यांना आज नाही ओळखत आहे, साधारणतः मी कॉलेजमध्ये असतानापासून ओळखतोय, साधारण 30 एक वर्ष झाले तेव्हापासून दादांना ओळखतो आणि अतिशय प्रेमळ माणूस आहे. त्यांना नक्की विठ्ठल त्यांना कुठं ना कुठं मदत नक्की करेल एवढीच.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, c 24 तास, पुणे. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.